आम्ही जवळजवळ दोन तीन तालुक्यात तिथं
हा हा
बरं, काय करता तुम्ही? म्हणजे बाग बाग बांधायचं?
हे बाग बांधायचं, छाटणी
बाग बांधणार आहे तर स्टेजिंगवाले येतं,
हा हा हा
स्टेजिंग स्टेजिंग
स्टेजिंगवाले येतं, बागा बांधतात ते रोज.
बर,
हा बरोबर.
तर त्यांचं म्हणणं असं आहे,
छाटणी करतो, बांधतो.
हां.
त्यांच्या तोंडून तुम्हाला काय वाटतं सांग.
आमचं असं म्हणणं आहे, सरांच्या बागेसारखा आपल्या एवढ्या दहा वीस खेड्यात बागच नाही.
हा हा
शपथ, क्या बात आहे सर.
हा,
हा एकच नंबर बाग आहे.
सर हे माझ्यासाठी लई मोठी गोष्ट आहे.
तुमचं प्रेम आहे, बाकी काय नाही.
अहो नाही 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 काही नाही. आता एक सगळं.
कारण की सरांच्या बागात आम्ही दरवर्षी काम करतो.
दरवर्षी आम्ही काम करतो.
सरांचा बाग दर दरवर्षी सुधारतच चाललाय.
ह्या वर्षी
हा आणि
दरवर्षी नवीनच काय तरी दिसत चाललंय आम्हाला हे बागेत.
अरे क्या बात आहे. आता माझ्या अंदाज चौथ्या पाचव्या वर्षी झाड असेल हे.
हा, पाचव्या वर्षी असेल, आठ
नाही आठव.
आठ वर्ष
वर्ष.
अरे बापरे, तसं वाटत नाही, कोणी म्हणणार नाही.
नाही नाही, अजिबात नाही वाटत.
आणि
आता साहेब तिकडे जर तुम्ही फळं बघितले ना,
हां,
शंभर सव्वाशे.
शंभर प्लस, तिसरा महिनाच आहे,
अहो, लय ते झाड उसला उसलाच फाट्या अशा सगळे सगळे फळच आहेत त्याला.
हा,
हा
झाडं पूर्ण झोपलेत.
आम्ही आम्ही
झोपले तसे
त्या सौदा
बांधायचं,
झाड.
चालला होता,
आम्हाला प्रश्न असा पडलाय, बांधा सावत्याचा आमच्या सरसंग सावता चाललाय.
आमचा बांधायचा सौद्यासाठी आम्ही सरांसोबत बांधतो भांडत आम्हाला आम्ही भांडतो.
ते घरचे माणसं आहेत, त्यांना म्हणलं व्यवहार आपला संध्याकाळी होईल, साहेब लोक आले,
हा हा
बापरे.
ते म्हणले आता नंतर करू,
साहेबांबरोबर बोलू आपण.
हा
आम्हाला इकडे यायचंय.
हा, आणि माझा विशेष असा असतंय, त्यांनी सौदा नाही घेतला अडचण नाही, पण त्यांचा उद्या मी बाग विकून देणार.
हा. माझ्याकडे आता दहा पंधरा टन विकायला विकायला आहे आत्ता.
माझ्याकडे साडेचारशे डाळिंबाचं झाड आहे.
अच्छा,
हा
ती शिरापूरमध्ये.
बरोबर.
हा आणि यांच्याकडे साडेतीनशे काय काय.
विठुरायाचं गंध टीका
हम्म
हा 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 पंढरीची वारी करतो.
लावेल माणसं हे. क्या बात आहे.
देवकर साहेब मित्र आहेत माझे.
हा हा हा
अरे वा, बर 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 बर.
देवकर साहेब,
हा,
हा
हा देवकर साहेब आमचेच गाववाले ते.
जेवे नाना.
हा जीवे नाना आपलेच
हा.
अच्छा.
दोस्त आहेत ते, दिलीपराव
हे
आता सध्या आमचा
ते.
तुम्ही एवढे लोकांचे बागा बांधायला जातात, असा बाग?
हा नाही एवढ्या याच्यात आसपास नाही.
नाहीये एवढ्या आसपास, आसपास नाहीये. माझा स्वतःचा नाहीये, तर स्वतःचा आमचा पण नाहीये.
ह्यो आणि दुसरा भाग थेट मग पप्पू मुळे दावला दावला वडगाव यांच्यासारखाच माणूस आहे पप्पू मुळे.
आणि आपल्या त्या खताची किंमत आहे सगळी.
अरे बापरे, क्या बात आहे. सगळ्यात महत्वाचं नाही, मी आरळ साहेबांना आले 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 म्हटलं तर
हा
आणि
सरांनी लांबूनच नमस्कार केला, याच्या अर्थ खूप खुश येतं.
नाही मी खुश आहे.
हां,
अहो पण बाग पहिल्यापासून माझ्याकडेच आहे ना आतापर्यंत.
किती मी आले आले म्हटलं अरे फळ लागणं का मजा की.
असं
फळ भरपूर आहे, फळ भरपूर
फळ
दरवर्षी असंच असतं,
आहे.
दरवर्षीपेक्षा कमी फळ आहे, पण आज ह्या वर्षी तुम्हाला उत्पादन दरवर्षीच्या दुपटी तिपटीने मिळणार आहे.
कमी आहे.
हा, साईज होणार आहे जास्त फुल.
साईज होणार आहे फळांची,
क्या बात. तिथं जो पुढचा जो नारळाचा जो स्ट्रोक आहे पुढचा,
हा
खूप छान आहे.
तो स्ट्रोक साईज करून देईल, सगळ्यात महत्वाचं.
हा हा हा
आपले ह्या वेळेस साईज असते लिंबू, पण ती साईज आहे आज पेरूची.
हा हा,
हा हा हा
तरी आपण
पेरूपेक्षा काय काय मोठा
आणि
बरं का,
माझ्या अंदाजे अडीच तीन महिने झाले का?
एवढा नरम आहे
तरी तरीही आपण
तीन महिने झाले का?
तीन महिन्याला कमी आहे थोडस,
तेल तेल असल्यामुळं पेशी विभाजन आपण अजून काहीच केलं नाही, त्याचं सेल डेटचं काम केलेलं
अरे बापरे. हां,
नाही
नाही.
सर म्हणत होते मागच्या वर्षी तेला होता.
हो,
अजून नाही दिसत.
नाही,
आता आता नाही, आता
अजून दिसला नाही आणि त्याला सारखं एक झाड वाटाणा.
आणि आता कलर कन्व्हर्जन मध्ये त्याला असतो,
हा
थोडाफार.
पण त्याला अजून नाही.
क्या बात आहे.
हा
आपण मुलाखत घेऊया, यांना पण घेऊया ना, या ना.
घेऊया ना दातीर पाटील, मुखेकर सर आहेत.
आपण एक व्हिडिओ घ्यायचा आहे एक, या व्हिडिओ शिर्डीचे आहेत आम्ही.
पाऊस आहे आज, पाऊस नाही, सतरा दिवस झाले रोज पाऊस आहे.
हा,
नाही नाही जर आपलं
सगळा माल अपटेक झालाय, जवळजवळ माल आपला अपटेक होऊ राहिलाय.
बरोबर. हां हां हां,
आणि पानाची कॅनोपी आहे ना, आपल्या खतामुळे कॅनॉपी पानाची जर साईज असेल तरच झाड
बरोबर, सगळ्यात मोठं पान आणि
बरं का साहेब, मी म्हणलं ना इथं माती टाकायची, मातीच टाकायची.
हा क्या बात आहे. म्हणजे सगळं विश्वास, सगळं विश्वासार्ह भाऊ,
हा, मी जे सांगेल तेच. नाही
विश्वासाने विश्वास.
आता ह्या
नाही मग आता
सगळं विश्वास.
वर्षी ह्या वर्षी
तो या वर्षी आणि या दरवर्षी
म्हणजे यावर्षी खर्च पण कमी आला.
ह्या वर्षी खर्च का कमी आला? आम्ही आघाडी अजिबात काढली नाही.
काढूनच नाही.
अच्छा, हा बरं बरं बरं.
आणि
त्या आघाडीने माझे पाच सात लाख रुपये जाते नुसते.
हा,
ऐका ना,
हा, मग काय कामच आहे.
अरे बापरे, हा
हा जातात ना, जातात ना, बरोबर.
आणि ऐका ना, बाग चांगला आणायसाठी एक म्हण आहे त्यांची, एस टी पुढं सायकल असायची.
त्यांच्या पुढं काहीतरी पळायचो ना मी, ते बंद करून टाकले.
हा, त्याला सांगितलं अजिबात पळायचं नाही.
मातीचा खर्च कमी झाला तरच
एस टी पुढं, अच्छा,
हा,
उत्पादन वाढतंय ना,
हा म्हणजे
बरोबर बरोबर.
एस टीच्या
यांनी सांगितलं पुढं.
नाही तर कोटी खर्च करायचा, कोटी मिळायचे आणि पन्नास लाख मिळायचे यायचे ते.
नाही, अशा भरपूर कंपन्या आहे साहेब, का ते काय करतात, खर्च ते करायला लावितात आणि नंतर शेत शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडत नाही.
या ना ते फळं फळं दाखवून आपण त्यांना. अहो पाण्यात झाडं येतं, झाडं वाकलेत.
असं नको व्हायला. हा
पाण्यात पाण्यात पाण्यात
हा
एका एका झाडाला दरवर्षी फळं सहाशेच्या पुढं असतंय. या वर्षी तीनशे चारशे अडीचशे.
आणि मी तोडायला सांगितलं ना, हा तोडतो तोडतो तोडून तो
अहो त्याला
हे खाता काय थोडं फळ
मासा.
हातच वाहत नाही.
नाही.
हा,
आम्ही केलं त्या गोष्टी नाही, स्वतः आम्ही हाताने केलं त्या गोष्टी असं बांधायला बांधायला.
हे बघा ना, हे फांट्या सगळं वाकले बा. हा
तब्येत खुश होऊन जाईल एखादी.
ही जी कॅनोपी जी ना, ही कॅनोपी
हा काय?
बघा,
ही बघा ना, ही पान, ही पान पा.
हा हा
कसला रोग नाही, कसला काय विशेष नाही काय तसं.
हा कॅनोपी सोनं आहे राव डायरेक्ट खाली. हो, याला पहिलं बांधा सर आता, बाकी काही दुसरं काही डोक्यात ना घेऊ.
हे दोन दिवसात बांधून घेणार आहे दोन तीन.
एक काम करा बरं का, अपेक्षा शिवचा एक्सप्रेस,
वा येतोय. नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण व्हिजिटला आलो आहे तर डाळिंब प्लॉट हा जो पाहतोय, शिक गाव कोणतं?
शेरी तालुका, शेरी तालुका, शेरी बुद्रुक तालुका
शेरी
आष्टी
आष्टी.
हां, आणि शेतकरी आहेत, शिक्षक आहेत पेशाने, आणि त्यांचा हा बाग आहे. किती आहे सर टोटल?
तीन एकर बाग आहे,
टोटल तीन एकर आहे. आणि सध्या झाडाचं आयुर्मान किती आहे?
आठ वर्ष,
आठ वर्षाचं झाड आहे. आल्यानंतर तर आम्हाला सगळं हरळ साहेब सुद्धा धक्का बसला का, आम्हाला आल्या आल्या असं वाटलं का तीन चार वर्ष चार वर्ष झाड असेल, कारण की झाडाचं जी स्टोरेज आहे, झाडाची जी स्थिती आहे तुम्ही पाहताय, जवळजवळ सतरा दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे, तर ते याच्यामध्ये पूर्ण झाडं सगळे पूर्ण वाकून गेलेले आहेत.
पाऊस आहे.
आणि आता सध्या झाडं मला असं वाटतं अडीच तीन महिन्याचं फळ असेल सर, तीन महिन्याचं फळ आहे.
तीन महिन्याच फळ आहे.
आणि एका एका झाडाला माझ्या अंदाजे तीनशे चारशे चारशे प्लस फळ आहे लागलेलं. तर आपण सरांच्या माध्यमातूनच विचारूया सगळं, त्यांनी बेसल डोस, पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन कसं केलेलं आहे आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे. तर आपण वाघुले साहेब आहेत, शिक्षक आहेत, आपण त्यांनाच विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आले आले सर सांगत होते तुम्ही का जे हे बांधणारे आहेत, तारा वगैरे बांधणारे, तर हे त्यांचा अनुभव सांगत होते तुम्ही, तर काय काय सांगत होते?
हा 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 आता दातीर साहेब तुम्हीच बोला
आमचा अनुभव असा आहे की चार
अलीकडे.
या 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 अलीकडे अलीकडे सावकाश सावकाश. हां,
ह्या जवळजवळ अं, दहा ते पंधरा खेड्यात असा बाग नाही आहे की
अच्छा, म्हणजे बांधताना तुम्हाला म्हणजे काय काय याच्यात काय वाटलं तुम्हाला, जाणवलं?
हे जास्त लोड झालेला जास्त आहे आणि ह्या बागेत फळ पण जास्त आहे आणि
बरं बरं बरं, अच्छा, हां, म्हणजे बांधायला तुम्हाला तुमचं म्हणणं आलं का हे म्हणजे प्रत्येक फांदीला काय म्हणतात, प्रत्येक फांदीला जास्त फळ लागेल, बाकीचे जे शेत बाकीचे जे डाळिंब झाड आहेत मापात माल याला कसं आहे, जास्त जास्त प्रमाणात आहे.
हम्म. मा मापात माल आहे. हा, सेटिंग भरपूर आहे.
सेटिंग जास्त वाटते.
अच्छा, बरं बरं बरं.
आणि झाडाची कॅनोपी कशी वाटते तुम्हाला?
कॅनोपी एकदम जबरदस्त आहे.
पानाची साईज वगैरे?
पानाची साईज एकदम क्वालिटी.
सगळ्याच मग तुम्ही म्हणत होते का आमचा पण बाग तुमचा पण बाग आहे वाटतंय, सरांचा पण घरी असं आहे
हा हा आहे ना, आमचा पण बाग आहे. असा नाही आहे बाग, नाही एवढा नाही,
एवढा नाही यांच्या एवढा नाही.
नाही का?
नाही एवढा नाही,
बरं बरं. एक शेतकरी पाठीमाग आहेत पण ते म्हणते असा बाग नाही
हा एवढा नाही, एवढा नाही. आता
एवढा असा खुलेल नाही असा.
का? अच्छा, बरं बरं बरं. आपण सरांनाच विचारूया. बेसल डोस अर्थातच आपलं भूमी अमृत त्यांनी वापरलंय, किती वापरलंय आपण त्यांनाच विचारूया. सर, याचं नियोजन कसं केलं खताचं?
आता हराळ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे भूमी अमृत, आपलं भूमी चार्जर, हा लिक्विड आणि रूट केअर हे सगळं वापरलेलं आहे आणि ते खूप छानपैकी अपडेट अपटेक झाले आणि अपटेक झाल्यामुळं तीन महिन्यातच शंभर प्लसच्या पुढं साईज गेलेली आहे बहुतांश फळाची.
हां, लिक्विड. अच्छा, हां हां. याला प्रत्येकी हां रूट केअर. अच्छा अच्छा, क्या बात आहे, अरे वा.
ज्यावेळेस आपल्याला लिंबू साईज पाहिजे होती, लिंबू साईज असती ती आज झाली पेरूची साईज
बरोबर. आता आपण जर पाहिलं तर ही साईज मला असं वाटतं हा हेच हे जे फळ आहे हे पा आता सध्या आहे शंभर प्लस, पण जो हा पुढचा जो नारळासारखा जो स्ट्रोक आहे हा स्ट्रोक माझ्या आज याला अजून चार महिने बाकी आहे हार्वेस्टिंगला, तर हा माझ्या अंदाजे सहाशे सातशे ग्रॅमपर्यंत हरळ
शंभर प्लस आहे. मोकळं
निश्चित जाणार.
साहेब जाणार. आणि आज एका एका झाडाला चारशे प्लस फळे हे खरोखर म्हणजे काय इथं आल्यानंतर एवढं खुश झालं होतं आम्ही, म्हणजे दिवसभराचा थकवा, पण हे सगळे झाडाची स्थिती जर पाहिली आज सतरा अठरा दिवसापासून पाऊस चालू आहे, पण अक्षरशः झाडं पूर्ण फांद्या पूर्ण अशा खाल्या वाकून गेलेल्या आहे. तर सर मला एक सांगा, याला भूमी अमृत खत याला किती किलो टाकलं असेल अंदाजे एका एका झाडाला?
तीन तीन किलो तीन किलो
एका झाडाला तीन किलो एका झाडाला सर म्हणतात, वाघुले सर म्हणतात एका झाडाला प्रत्येकी तीन किलो खत गेलेलं आहे.
हं.
लिक्विड वगैरे भूमी चार्जर लिक्विड वगैरे ते किती कसं सोडलेलं आहे ते, त्याचं प्रमाण वगैरे कसं घेतलेलं आहे?
ते बी गेलेले, ते ड्रीप वाटे सोडलेले एकरी तीन लिटर.
एकरी तीन लिटर प्लेन घेतलं का अजून त्याच्यामध्ये काही सोडलं होतं?
नाही, प्लेन घेतले.
प्लेन घेतलेलं आहे. सर मला एक आल्यानंतर एक प्रश्न असा केला, मी हराळ साहेबांना पण विचारलं, याचे कॅनोपीचं काय रहस्य आहे एवढं?
आपलं भूमी अमृतच.
अच्छा, भूमी अमृत आहेच, पण अजून स्प्रे वगैरे दुसरं?
हा स्प्रे तर आहेतच ना.
अच्छा, हराळ साहेब मला थोडंसं तुम्ही गाईडलाईन करा शेतकऱ्यांना.
हां हां.
ते आठव्या आठव्या वर्षात झाड आहे आणि ती तीन महिने झालेले फळाला, पण विश विश्वास बसणार नाही अशी बाग आहे. तर आपण हरळ सरांच्या माध्यमातून थोडंसं माहिती घेऊया.
आपण याला पर प्लॅन्ट तीन किलोने भूमी अमृत दिलेला आहे आणि पर एकर दोन kilo root care plus green Maharashtra दहा सव्वीस सव्वीस मायक्रोन्युट्रेंट असा बेसल डोस भरलेला आहे.
बर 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 हां बरं
आणि विशेष म्हणजे ह्या बागेमध्ये मागच्या वर्षी तेल्या होता,
बर बर.
तर तेल्या ह्या वर्षी शंभर टक्के तेल्याचं निर्मूलन झालेलं आहे आणि नाहीसा झाला आहे.
अच्छा, नाहीसा झालेला आहे. हां, अच्छा
आणि मी डाळिंबामध्ये पस्तीस वर्षापासून काम करतो.
मी डाळिंबामध्ये तेल्या घालवण्यासाठी भरपूर लोकांनी प्रयत्न केलेले आहेत, नाही ते मॉलिक्यूल आणलेत, मारलेत, पण हा तेल्या भूमी अमृत, भूमी चार्जर ह्या दोन मॉलिक्यूलमुळे शंभर टक्के गेलेला आहे.
मी संध्याकाळी करीन.
क्या बात आहे.
हा,
अच्छा, बर बर बर
हा, येतो ना, येतो ना.
सगळ्यात खासियत म्हणजे तेल्या गेलेला आहे. आणि ह्या पानाची जी कॅनोपी आहे, पानाची कॅनोपी इतकी जबरदस्त आहे की माप नाही. याच्या अगोदर सर बी सांगतील, याच्या अगोदर पानाची साईज अगदी बारीक असायची, एकदम चिंचाच्या पाण्यासारखी. ह्या वर्षी आम्ही हे मॉलिक्यूल वापरल्यामुळं Bhumi Amrut, Bhumi charger, size charger, root care हे वापरल्यामुळं आम्हाला याचा रिझल्ट असा आला आहे की जादूसारखा रिझल्ट आलेला आहे याचा आम्हाला. आणि हे शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.
अगदी बरोबर. हां,
हा, आणि याच्याबरोबर आम्ही नुसतं भूमी अमृतच नाही, त्याच्याबरोबर दहा वीस टक्के केमिकल पण दिलेलं आहे.
अगदी अगदी
शेतकऱ्यांनी नुसतं ब भूमी अमृत, भूमी चार्जर किंवा एखाद्या कंपनीचंच वापरायचं असं अजिबात नाही. जे डाळिंबाच्या स्टेजेस वाईज याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची खतं, औषधं वापरावं लागतात. पण जास्त तुम्ही जर जमिनीवर काम केलं तर वरती किडी रोग कमी होतो.
सगळ्यात महत्त्वाचं. हां हां,
आणि एक असं आहे की झाडामध्ये जर इम्युनिटी पॉवर जर तयार केली तर तुमचा तेल्या शंभर टक्के जातो. आणि आपण काय करतो, तेल्या आला की अँटीबायोटिक्स आणि कॉपर गटातले औषधं मारून तो झाड आपण ट्रेसमध्ये नेतो.
क्या बात आहे.
तर तेल्या आल्यावर लोकांनी घाबरून न जाता भूमी अमृत, भूमी चार्जर जे खालून गुळाबरोबर ताकाबरोबर जर त्याचा ही क आपण जर सपोर्टिव्ह काम केलं तर तेल्या राहणार नाही कुठल्याच बागेला.
बरोबर बरोबर.
आणि हे आत्तापर्यंत जे बाकीचे आपण खतं वापरतोय हे तेल्याला साथ देतात, पण हे भूमी अमृत आणि भूमी चार्जर तेल्याला विरोध करते.
क्या बात आहे. अरे वा,
हा, त्यामुळे शेतकऱ्यांनी भूमी अमृत, भूमी चार्जर हे वापरलंच पाहिजे. आणि काय करायचं, जे रूट झोन ॲक्टिव्ह ठेवला पाहिजे, त्यासाठी आपण दर महिन्याला एकरी एक ते दोन किलो रूट केअर जमिनीतून सोडलंच पाहिजे.
सोडलंच पाहिजे. अच्छा, बरोबर.
हा,
सर, मला तुमचं एक अजून एक असं विचारायचं आहे, आसपास तुम्ही म्हणता का आपल्यासारखी बाग कोणाची नाही, पण मागच्या वर्षी थोडं फळांचं वज फळ फळसंख्या जास्त होती.
आणि आणि हे सांगायचं मला, मागच्या वर्षी आम्ही दुसऱ्या कंपन्यांचे खतं जैविक वापरले होते, त्यांचा आम्हाला रिझल्ट आला नाही.
हां हां,
आम्ही तीन वर्षापासून वापरत होतो, पण ह्या वर्षी भूमी अमृत आणि भूमी चार्जरचं जे बी बी सी टीचं आपण वापरायला चालू केलं तेव्हापासून बागेची कॅनॉपी, पानाची साईज, फळाची ग्लॅजिंग आणि पांढरं मूळ, सगळ्यात महत्त्वाचं व्हाईट रूट हे झाडाचा आत्मा असतो.
क्या बात आहे. सगळ्यात महत्त्वाचं.
तो व्हाईट रूट एकदम असं अगदी त्या खतामध्येच येत होतो. आणि आतापर्यंत जे व्हाईट रूट पाहिलंय ते केसासारखं असतं. ह्या जर बागेचं आपण व्हाईट रूट पाहिलं ते कमीत कमी मोठी सुई किंवा दाबणाच्या आकाराचं आपल्याला पांढरं मूळ पाहायला मिळतं.
क्या
आहे ना सर, बरोबर आहे.
हा
आणि हे फसल सांगते आपल्याला,
हा
बरोबर. हां, सगळ्यात महत्त्वाचं.
आपल्या बागेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर केलेला आहे.
हा आप हा
आपल्या इथे फसलचं मशीन बसवलेलं आहे आणि फसल आहे ना, निमॅटोड आला, बागेवर तेल्या आला किंवा कुठला रोग येणार आहे, साहेब त्याच्या अगोदर सांगतात, पण ते बी आपल्याला रोज अपडेट देते सकाळी सहा वाजता.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर, क्या बात आहे.
आणि साहेब आपल्या अशी खायशी येते फसलचं आहे त्यांचं एक पन्नास पंचावन्न हजाराचं युनिट आहे.
हां
इथं बागेत बसवलेलं आहे
ते सांगायच्या अगोदर मी त्यांना यांना काय द्यायचंय हे मी त्याला सांगत असतो. त्यांना ते अगोदर सांग, ते तुम्हाला कसं समजतंय बा, म्हणलं मला झाड सांगतंय, ते इलेक्ट्रॉनिक आहे, मी फक्त स्वयंचलित असं.
बरोबर. अच्छा, <laughs> बरोबर. सर, मागच्या वर्षी च्या तुलनेत आणि ह्या तुलनेत खर्चाचं कसं बजेट हे केलं तुम्ही?
सर. यावर्षी जरा खर्च कमीच आहे, रिअलमध्ये खर्च कमीच आहे, कमीच आहे,
रिअलमध्ये कमी झाला मागच्या वर्षीपेक्षा, ह्या तुलनेत खर्च कमी आला.
काय कमीच आहे, कमीच
किती टक्के आले तुम्ही खाली?
अच्छा,
चाळीस पन्नास टक्के, वीस टक्के, दहा टक्के.
तरी
एक पस्तीस टक्क्याच्या आसपास खर्च कमी झाला.
खर्च कमी आला, बरोबर.
हा, पस्तीस ते चाळीस टक्क्याच्या आसपास.
अच्छा, आणि सर हे पहा, ह्या माध्यमातून शेतकरी मित्र, हां ठीक आहे ना, पण तरी पण ह्या स्टेजपर्यंत मागच्या वर्षी जर अनुभव जर सांगितला तर खर्च
अजून तीन महिने जायचे. हा हा आहे ना, मागच्या वर्षीपेक्षा तीस ते पस्तीस टक्के खर्च कमी आहे.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्र सरांना एवढा कॉन्फिडन्स आहे, शिक्षक आहेत पेशाने, त्यांना कॉन्फिडन्स पहा. ते जसे म्हण मगाशीच म्हटले का सर, बारा एकरात लोक कोट एखाद्या कोटीचं नियोजन म्हणजे टार्गेट ठेवतात. ते म्हणते सर मला ह्या तीन तीन एकरामध्येच एक कोटीचा माझा हे आहे. मी तर म्हणतो कोटी प्लसपेक्षा आकडा जायला बसला, कारण की त्यांचं जे फळाची जी आपण म्हणतो ना जी संख्या आहे आणि जी ती चमक आहे, ही जर साईबाबाच्या कृपेने त्यांच्या वातावरणाच्या नुसार जर हे टिकून राहिलं तर तीन एकरात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेणारे वाघुले सर मला असं वाटतं महाराष्ट्रातील पहिले शेतकरी असतील. आणि तो दिवस आपल्याला एक ऑगस्टमध्ये तो पाहायला पाहायला शंभर टक्के मिळेल, कारण की खरोखर हे जी
पाहायलाच मिळेल, शंभर टक्के पाहायला मिळेल.
या
परिस्थिती आहे आल्यानंतर एवढं खुश झालं ना, विचार हे नाही.
तर याच्यानंतर आपल्याला परत एक दोन वेळेस शूटिंग करणार आहेत आपण. तुम्हाला ज्याच्या स्टेज हा हा स्टेजेस वाईज हा
आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण ते दाखवूया, पण आजच अशी परिस्थिती आहे, पूर्ण पार झाड वाकून गेलेले सगळे झाडं. जर पाहिलं जवळजवळ सतरा अठरा दिवसापासून पाऊस पडू राहिला, पावसाचा काही इफेक्ट वाटला का सर काही असा, म्हणजे असं काही तुम्हाला काही जाणवलं का, काही स्ट्रेसमध्ये झाड गेलं
अजिबात नाही, अजिबात नाही,
नाही नाही नाही
काही हे?
नाही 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 अजिबात नाही.
ट्रेसमध्ये ट्रेसमध्ये जाणारच नाही.
हां
ट्रेससाठी आपण वेगवेगळे मॉलिक्यूल पण देतो ना याला जोडून, किंवा आपण जे केमिकलचे बुरशीनाशक कीटकनाशक आहे पहा नाही जा याला काय ग्लेजिंग आहे, तुम्हाला डाग दिसतोय का, हे समजा आहे हे घासलेलं दिसेल तुम्हाला, पण बॅक्टेरियल वगैरे किंवा धाबा करपा जो काय आहे तो प्रकार अजिबात नाही ना.
बरोबर बरोबर, हां हो बरोबर. नाही सगळ्यात बरोबर. शेतकरी मित्र, हराळ साहेबांचं प्रामाणिकपणे मत काय येतं का तुम्ही जसं आम्ही आमचं भूमी चार्जर दोन तीन प्रोडक्ट सांगतो, प्रोडक्ट तर भरपूर आहेत, पण सर दोन तीन याला सजेशन करतात, कारण की ते मध्ये मी प्रॅक्टिकल ऑर्गॅनिकमध्ये जवळजवळ मला तीस पस्तीस वर्ष झाले, पण असे रिझल्ट पाहिले नाही, म्हणून ते शेतकऱ्यांना सजेशन करतात. पण मी शेतकऱ्यांना पण हे हराळ साहेबांच्या सरांच्या माध्यमातून सांगेन का पन्नास टक्के तुम्ही केमिकलची खरोखर जोडच घेतली पाहिजे. तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ असे भरपूर कंपन्या आहे मार्केटमध्ये, ते त्यांचंच खरं करून दाखवतात. शेतकरी मग सांगतात का आम्ही केमिकल वापरलं हे वापरलं, पण शेतकरी ते कंपनीवाले एडिटिंग करून त्यांच्याच प्रोडक्टचं सेल होण्यासाठी ते सांगतात. पण मी या माध्यमातून सांगतो हे पाप करतात आणि हे पाप त्या कंपनीवाल्यांनी करू नये. अशा हजारो कंपन्या आहे मार्केटमध्ये का ते सांगतात का आमचं पूर्ण शंभर टक्के शेड्यूल आमच्याच याच्यावर केलेलं आहे, पण असं कुठेही नसतं. मी माझा जवळजवळ दोन चार राज्यातला अनुभव सांगाल, हराळ साहेबांचा जवळजवळ तीस तीस पस्तीस वर्षाचा अनुभव आहे का पूर्ण ऑर्गॅनिक मॅन्युअरवर बाग कोणतीच येऊ शकत नाही. त्याला तुम्हाला केमिकलचीच जोड द्यावी लागते, तेव्हा तुम्हाला हे असं एवढं सगळं एवढं छान चित्र पाहायला मिळेल.
साथ घ्यावा लागते. आणि
आम्ही आल्या आल्या सरांनी हात जोडून नमस्कार केला, शिक्षक आहेत, म्हणजे याच्यापेक्षा मोठी श्रीमंती नाही आमसाठी हे पैसे.
नाही, खूप मागच्या वर्षीपेक्षा खूप छान परिस्थिती आहे बागाची.
<laughs> क्या बात आहे.
आणि तीन महिन्यात शंभर प्लस फळ झालेत.
हेच हे खूप आमसाठी समाधान आहे. म्हणजे एकंदरीत सर हे खत <laughs> बरोबर, म्हणजे एकंदरीत खत वगैरे वापरून समाधानी आहे तुम्ही.
तीन महिन्यात सुद्धा आता दोन चार दिवस कमी आहेत आणखीन.
अच्छा, हां, शेतकऱ्याला काय संदेश देशाल सर ह्या माध्यमातून?
समाधानी आहे, शंभर टक्के समाधानी आहेत. शंभर टक्के आपले प्रोडक्ट वापरायला आहेत
आणि बरं दोन तीनच प्रोडक्ट आहेत ना.
आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोर आहे.
हां हां बरोबर आहे. हां, जे आहे ते.
माझ्या बागेत तेले होता, जो आहे तो आहे, व्हायरस होता, पण आता कलर कन्व्हर्जनमध्ये तेला असं तेला दिसत असतो, पण आजपर्यंत एवढा पाऊस असून बी अजून काय दिसला नाही.
हां बरोबर, क्या बात आहे. म्हणजे ही एक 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 खताची ताकद आहे. म्हणजे तुम्ही केमिकल स्प्रेला जर स्कॉर्चिंग पकडलं, काही स्ट्रेसमध्ये झाडं आलं तर तुम्ही हे करू शकता, पण झाडाला जी ताकद पाहिजे हरळ साहेबांच्या माध्यमातून मी मगाशी एक पहिल्या व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिला आहे आणि हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण सरांचा मी नंबरच देणार आहे, कारण की खरोखर सर एक पुण्याचंच काम करते का शेतकऱ्यांना आज हजारो लाखो शेतकरी येतात ऑफिसला, सांगतात का सर आम्ही लाख लाख दोन दोन पाच पाच दहा दहा लाख रुपये व्हिडिओ बघून खर्च केला आणि आमची बाग शेवटी फेल गेली. आजवर नेवर मी बाबांच्या नगरीतून आहे, साई शिर्डी साईबाबांच्या. हरळ साहेब जसे ऑफिसला जोडलेले आहेत, हरळ साहेबांचं जे महाराष्ट्रातलं जे नाव आहे, इतर कंपन्या इतर जे काही कोणी मार्गदर्शन करतं ते कसं करतं त्यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण ही व्यक्ती साईबाबांनी अशी दिलेली आहे का प्रामाणिकपणे जिथं केमिकल लागतं तिथं केमिकलच सांगतात, जिथं तुम्हाला भूमी अमृत खत द्यायचं तिथं तेच देतात. ते बी म्हणतात उद्या चालून जर ही क्वालिटी बिघडली तर आम्ही सजेशन करणार नाही. म्हणजे ही त्यांची प्रामाणिकता आहे. त्यासाठी मी त्या सरांना शेतकऱ्यांनी त्यांच्या संग त्यांचं गायडन्स घेण्यासाठी, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी मी त्यांचा नंबर देणार आहे. खरोखर खूप सुंदर कमी खर्चात सगळ्यात मोठं शेती करता येते हे हरळ सा साहेबांनी आज महाराष्ट्रभर ह्या माध्यमातून संदेश दिलेला आहे. असं नाही का तुम्ही शेड्यूल घ्या, शेड्यूल घ्या, शेड्यूल घ्या आणि त्या शेड्यूलनुसार खर्च करत राहा, यांनी शेतकरी पूर्ण मेटा मेटाकुटीस येतो आणि त्याच्यातून खर्चातून पूर्ण नैराश्यात जातो. याला कुठलंही शेड्यूल नसतं, परिस्थितीनुसार तुम्ही त्याला झाडाला खायला द्या, जे त्याचं अन्न आहे ते द्या. उगाच काहीतरी शेड्यूल घेणार, कंपन्याचे यूट्यूबचे व्हिडिओ बघून वापरणार, तुम्ही याच्यातून फेल जाऊ शकता. आता आपल्यासमोर एवढे मोठे शिक्षक आहेत, त्यांचा एक समोर उदाहरण आहे, हरळ साहेब आहेत, त्यांचे बंधू आहेत, आम्ही सगळे आलो आहोत. आपण ह्या माध्यमातून.